नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की नंदिनी आणि पार्थ एक महत्त्वाचा निर्णय घेतात. ते जीवा आणि काव्याला घटस्फोट पेपर्स देतात. दोघंही आपापल्या जोडीदारांसमोर हे कागद घेऊन जातात आणि तेव्हा जीवा आणि काव्या दोघांनाही जबरदस्त धक्का बसतो. पार्थ स्पष्टपणे काव्याला सांगतो, आजपासून तुला या लग्नातून कायमचं मोकळं करतो. तर नंदिनी देखील जीवाला तसंच सांगते, आजपासून तू या नात्यातून पूर्णतः मुक्त आहेस, यापुढे या लग्नाचा ताण तुला सहन करावा लागणार नाही. यानंतर नंदिनी म्हणते, एक गोष्ट मात्र सिद्ध झाली, लग्नानंतर प्रेम होतं असं नाही. पार्थसुद्धा हेच वाक्य काव्याला उद्देशून बोलतो. काव्या पार्थकडे आश्चर्याने पाहते आणि जीवाला हा सगळा प्रकार अतिशय धक्कादायक वाटतो. दोघंही जीवा आणि काव्याच्या हाती घटस्फोटाचे पेपर्स सोपवतात आणि त्यांना स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसत नाही की हे खरं घडतंय. आता प्रश्न असा आहे, जीवा आणि काव्या खरंच या डिवोर्स पेपर्सवर सही करणार का? हे पाहणं खूपच उत्कंठवर्धक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.